तोपर्यंत टीव्ही बघून घ्या थोडी.
गौरगाव केंद्र आहे. आता थोड्याच वेळात आपल्याला बातम्या सांगण्यासाठी येत आहे ज्ञानेश्वरी शेळके.
नमस्कार, मी ज्ञानेश्वरी तानाजी शेळके दूरचित्रवाणीच्या गेले 25 वर्ष बंद असलेल्या सदाबंद केंद्रावर आपले स्वागत करत आहे. कालच्या एकदम चावून चघळून चोथा झालेल्या सपक फुकट्या पांचट शिळ्या बातम्या तुम्हाला देणार आहे. आजच्या ठळक बातम्या. सुप्रसिद्ध उद्योगपती उताप्पा चिताप्पा चिरपडे यांना यांच्या बायकोने लाटणे फेकून घातल्यामुळे निधन. बायकोच्या ऑनलाईन शॉपिंगमुळे एका नवऱ्याने फाशी घेऊन निधन. बेतवडे गावातील प्रसिद्ध बेताडे श्री स दा टुल्ल यांनी इंजेक्शन रोगावर लस शोधली. आंबेवाडी गावातील श्री स दा बोंबलभिके यांच्या आंब्याच्या बागेतील आंब्याच्या झाडाला चिंचा लागल्या. रस्त्यावर म्हैस जात असताना म्हैस व चिलट यांची टक्कर, त्यामुळे म्हैस बेहोश. लाटण्याच्या त्रासास कंटाळून पुरीची तेलात उडी मारून आत्महत्या. गौरगाव गावात दादाराव काशीद यांच्याकडून तेलची वाटप, तेलची वाटपात प्रचंड घोटाळा. नंदगावमध्ये म्हैस पळून गेल्यामुळे हलगटाने 20 किलो दूध दिले. राहुल निपाणीकरांनी 1:30 वाजता एक सिक्स मारला व भारताची टीम जिंकली. साखराचे भाव वाढले गेले म्हणून मुंग्यांनी केले आंदोलन. काल रात्री 2:30 वाजता ट्रक आणि मुंगीचा अपघात झाला आहे. ट्रक ड्रायव्हर जागेवर ठार झाला आहे व मुंगी जखमी झाली आहे, तरी तिला शेजारील गुऱ्हाळामध्ये भरती करण्यात आले. काल एका बाईने चक्कीत दळण दळण्यासाठी टाकले होते, तरी त्या गव्हातील किड्यांनी चक्की फरार केली आहे. तरी तिच्या शोधात सरपंच व गावातील वृद्ध मंडळी तिचा शोध घेत आहेत. पुढील 24 तासात मोरवंडी परिसरात कडाक्याची थंडी पडेल, तर तांबोटी परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच मळ्यातल्या शेतात व इकिरी शेतात मध्ये उन्हाची तीव्रता वाढेल व धोंडाळीमध्ये कौली शेत परिसरात दाट धुके पडण्याची शक्यता आमच्या सूत्रांनी वर्तवली आहे. तरी आजच्या फुकट्या पानसट शिळ्या बातम्या ऐकल्यामुळे तुमचे मी धन्यवाद देते आणि इथेच माझ्या बातम्या संपवते.